तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये, जे की आपण घरापासून स्टार्ट करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही कालचा व्हिडिओ नसेल पाहिला तर पहा, मी सायकल ही आपली सायकल सध्या इथे घरी लावलेली आणि मी सायकल कशी आणली, कशी म्हणजे गाडीत कशी टाकून आणली आणि का आणली, हे सगळ्या गोष्टी पहा व्हिडिओमध्ये. आत्ता नसेल पाहिला तर नक्की जाऊन बघा. तर बघूत काय होतं आज. आणि तुम्हाला सांगू इच्छितो मी की आज जे ना मी जे आपलं जे हेल्मेट घेतलेलं आहे ना, तर ते हेल्मेटच्या वरती जे आहे ना मी एक तसलं ते ॲक्शन प्रोचं जे आहे ना, हे बघा ॲक्शन प्रोचं जे आहे ना ती मी स्टँड बसवले, जेणेकरून आपण ज्यावेळेस सायकलवर असतो ना त्यावेळेस पूर्ण पूर्ण व्हिडिओ जे आहे ना असे हेल्मेटवरूनच झाले पाहिजे, म्हणजे प्रॉपर व्हिडिओ शूट झाला पाहिजे. तर ठीक आहे मित्रांनो, बघूत काय होतं काय नाही, सांगतो तुम्हाला अपडेट. तर व्हिडिओमध्ये राहा, आजचा ब्लॉग खूप छान आणि इंटरेस्टेड होणार आहे. तर चला, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आवडल्यानंतर. तर मित्रांनो, मी आता हेल्मेटला जे आहे ना एक गोप्रो सेट केला आहे आपला, आणि हेल्मेटला गोप्रो सेट केल्यानंतर आता प्रॉपर आपल्याला शूट करता येईल. तर आता मला आपल्या आमच्या गावामध्ये जायचं, थोडंसं एक उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढायचं आहे, तर त्यासाठी गावात जायचं आहे. तर राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवतो सगळ्या गोष्टी. आणि आपलं एक दोन दिवसामध्ये आपण लगेच आपलं टूर स्टार्ट करणार आहेत. <clears throat> माझा घसा बसला आहे, पाण्यामध्ये बदल झाल्यामुळे प्रॉब्लेम येतो. तर आपण लवकरात लवकर जे ना सायकलीवरची पूर्ण भारत यात्रा चालू करणार आहेत, तर त्यासाठी तुम्ही इच्छुक राहा. अशा प्रकारे मित्रांनो मी जे आहे ना सेटअप केलेला आहे. आता हे हेल्मेट आहे, हेल्मेटला जे आहे ना स्टँड लावलं आहे, स्टँडला गोप्रो सेट केलेला आहे, म्हणजे आपल्याला शूट करण्यासाठी बरोबर प्रॉपर शूट करता येईल आपल्याला. हे बघू शकता मी आता शूट चालू केलेलं आहे, म्हणजे सेटअप आपलं हेल्मेटला. तर इकडं आपली गाडी आहे, इथं गाडी आता घेऊ आपण. आपल्याला तर थोड्या दिवसामध्ये जे आहे ना <clears throat> याने शूट करायचं आहे आपल्या सायकलनी का. पण आपली ही मोटरसायकल तर तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही जुने व्हिडिओ जर पाहिले असतील ना तर तुम्हाला माहीत असेल. तर चला एकदा बाहेर काढतो हिला. ठीक आहे, बाहेर <clears throat> काढलेलं आहे, मी आता निघत होता मी. हे माझं घर आहे मित्रांनो. आवाज लय बसला बा, सॉरी सॉरी, डॉक्युमेंट्स राहिले राव. बघा काम करायला चाललो आहे आणि डॉक्युमेंट्स ठेवले. डॉक्युमेंट वगैरे घेतल्यानंतर निघालो आहे मित्रांनो मी आता परत. तर लय निघालो आहे मित्रांनो मी आता. चला व्हिडिओमध्ये राहा.
एका हाताने गाडी चालवतो मित्रांनो, एका हाताने. हे बघा, एका हाताने काम असतं आपलं सगळं. मान पाहू भाऊ रे माझी जान. पुष्पा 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 3, पुष्पा 3 देवसेना तुझे मारने जा रहा हूं मैं. लवकरात लवकर आपले जे ना मित्रांनो आपली लॉंग ट्रिप होणार आहे, ते पण कशी सायकलने ट्रिप होणार आहे, तर त्यासाठी तुम्ही तयारी ठेवा, त्यासाठी प्रॉपर तयार राहा की लवकरात लवकर आपण चालू करणार आहेत. हे आमचं गाव आणि माझं काम तिथं आहे बघा, हे इथं गाव आहे माझं ग्रामपंचायतमध्ये. तर आता काम एकदा आवरतो आणि सांगतो तुम्हाला अपडेट. तर मित्रांनो माझं काम झालेलं आहे आता आणि आता मी निघालेलो आहे. काम म्हणजे आता उत्पन्नाचं काढायला टाकलेलं आहे, पण आता ते काय लगेच निघणार नाही, त्याला अजून 2 दिवस टाईम आहे.
कन्या
तर आता चाललो आहे घरी.
काय ते बरं हा कॅमेरा आहे. चालू आहे.
हेल्मेटला वर कॅमेरा लावल्यामुळे जे ना लोकांना विचित्रच वाटायला लागलं आहे, ती लोक बघत तोंडाकडे. 4000 किलोमीटर सगळ्या गोष्टी एका हाताने करायच्या, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की मी काय करू नाही शकत, सगळ्या गोष्टी मी करू शकतो. त्यासाठी तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, तुम्ही फक्त एक सबस्क्राईब करा. खाली बटन आहे सबस्क्राईबचं, सबस्क्राईबवर दाबा, सबस्क्राईबवर दाबा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, ताकी आपले व्हिडिओ नाही का तुम्हाला भेटून जातील बघायला. आणि आपले खतरनाक व्हिडिओ होणार. हे तरी काहीच नाही, हे तरी एका हाताने गाडी चालवतोय. काही दिवसांनी मी तुम्हाला काय काय करताना दिसन त्याचा अंदाज नाही. तर त्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे की सबस्क्राईब करणं आणि सपोर्ट करणं गरजेचं आहे. आणि एक घंटी ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब करता का त्या टायमाला पुढे घंटी येते, घंटी दाबायची, ऑल करायचं, ऑल घंटी दाबून ऑल करा, जेणेकरून काय होईल माझे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. हां, तर मित्रांनो आता घरी आलो तुम्ही, परत आता चाललो आहे जवळ एक गाव आहे माझं खरुंडी कासर म्हणून. तर तिथं आपल्याला जे आहे ना, आपल्या तुम्हाला तर मी सांगितलं होतं, आपल्या सायकलला जे आहे ना इथं मागं जे आहे ना मागं आपल्या याला डिक्की लागणार आहे बघा. तर डिक्की कशामुळे लागतो तुम्हाला सांगतो. दोन्ही कोण दोन जर डिक्क्या लावल्या का तर काय होईल माहिती आहे का, वजन कमी वजनाच्या डिक्क्या लावायच्या आपल्याला, जास्त वजनाचं नाही लावायचे. कमी वजनाच्या डिक्क्या लावलं ना तर आपल्याला सामान ठेवायला सोपं जाईल, जेणेकरून आपल्याला भरपूर सामान त्याच्यामध्ये टाकता येईल नाही का. तर मी तेच त्यासाठी चाललेलो आहे. आता बघूत, आता वाजले 4:30 4:45, किती वाजेपर्यंत 20 किलोमीटर आहे आपलं, 10 किलोमीटर आहे, एक 12 किलोमीटर, सॉरी 12 किलोमीटर आहे, 12 12 24 किलोमीटर आहे जाऊन येऊन. तर किती वेळामध्ये जाऊन येतो ते बघूत आणि सांगतो तुम्हाला अपडेट. तर व्हिडिओमध्ये राहा आणि लय सबस्क्राईब करा आपल्या. तर मित्रांनो निघालो आहे मी आता, 2 किलोमीटर आलो आता मी, दम्मा दम्मानी दम्मा दम्मानी चाललो आहे. सध्या चढाचं, सध्या पुढं लय चढ आहे, प्रॅक्टिस झाली पाहिजे ना, त्याच्यामुळं म्हणलं सायकल घेऊन यावं. मला गाडी घेऊन येत येत होती पण मी आलो नाही. मित्रांनो एवढा भयानक चढ लागला ह्यो, म्हणलं चढावर जे आहे ना सायकल जे आहे ना पै पै आलेलं बरं, बोलताय ना एवढं दम लागला भयानक. चला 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 चला, इथून अजून मला 5 किलोमीटर जायचं आहे मित्रांनो. 4 किलोमीटर आलो आहे मी अजून, सॉरी 6 किलोमीटर जायचं अजून, 6 का 7.
चला तर मित्रांनो, समोरचा नजारा बघतात ना तुम्ही, तो शेततळं ते परत तिकडे ते नजारा बघू राहिले ना तुम्ही. हे माझं गाव आहे, हे दिसतंय ते माझं गाव आहे. आपली सायकल इथं लावलेली आहे मी. अजून लय लांब जायचं आहे, भगवानगड तिकडे आहे मित्रांनो. सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोय मी इकडचा परिसर. अजून मला जायचं आहे 7 किलोमीटर किंवा 6 किंवा 7 किलोमीटर. तर दमादमाने दमादमाने जाऊयात. एवढा खराब रोड लागला मित्रांनो, काय सांगा तुम्हाला. मध्येच हे इथं जे ना आम्ही आता एक 4-5 अजून मी 2-3 किलोमीटर जास्त गेलो असतो, पण हे रोड लागला असा भयानक खराब. खराब रोडमुळं मग आतापर्यंत पोहोचलो नाही आम्ही. आता त्याच्यानंतर तिथं समोर बघत आहात का तुम्ही, तिकडं जे ना तिकडं चांगला रोड आहे परत, तिथपर्यंत असतो एवढाच खराब रोड आहे. जाऊ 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 दमाने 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 दमाने, लयच खराब आहे भाऊ, लयच. तर चला दमादमाने सबस्क्राईब करा रताळे हो, महाराज जमलोय. धुपान निघलंय, धुपान धुपान निघत राहिलं फक्त आता. कमायला मोका राडा झाला ह्यो. पण सवय लागणार, सवय लागली पाहिजे ना. मोका राडा म्हणजे सवय लागली पाहिजे, म्हणून मी आलोय सायकलीवर. आता इथून पुढचा सगळा जास्तीत जास्त प्रवास सायकलीवर असणार आहे आपला. म्हणलं मग सायकलीवर यावा नाही का. चला आत्ता शिकली मित्रांनो, मित्रांनो असे आत्ता शिक चांगला रोड लागलाय. हा बरं वाटायला लागला आता. दा दा पुष्पराज झुकेगा नहीं साला. पुष्पा ए पुष्पा, हट जाओ, हाँ हट जाओ मेरे रास्ते से, हट जाओ सालो. मित्रांनो वातावरण बघा, फक्त वातावरण कसं झालं वातावरण, आणि याच्यापेक्षाही खतरनाक वातावरण तुम्हाला मी लवकरात लवकर दाखवणार आहे रतांनो. त्यासाठी तुम्हाला माझे व्हिडिओ रोज बघावं लागत नाही शेंगुळ्या हो. जर का माझे व्हिडिओ स्किप केले तर मी आण भात खाऊ घालीन. रोज माझे व्हिडिओ पाहिजे बघावं लागतं तुम्हाला रोज, समजलं का शेंगुळ्या हो. भागव.
तर मित्रांनो मी आता आलो आहे खरवंडी, जिथं यायचं तिथं आलो आहे. मला एक तास लागला मला यायला, कारण चढत चढत सगळं सगळं चढत होतं इथून तिथून, त्याच्यामुळे वेळ लागला. तर आता थोड्याच वेळाने मी गॅरेजवर जातो आणि सांगतो तुम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, मी आलतो खरवंडीमध्ये आणि इथं आल्यानंतर हे आपले कारागीर इथं यांचं दुकान इथं खरवंडीमध्ये. तर हे काय म्हणले माहिती आहे का, आपल्या सायकल तिथं पलीकडे लावलेली मी, तर सायकलला जे आहे ना डिक्की लावता येणार नाही सध्या, आणि लावली तरी ते म्हणजे जमणार नाही, लावायला जमणार नाही. तर आता पिशवी जरी लावली का ती कॅरी बॅग असते बघा सॅकवणी, ती पण जमणार नाही. तर बघू आपण आपल्या बॅगे जर ठेवाच टायमाला आपल्याला काहीतरी ॲडजस्टमेंट करून आपण गज वगैरे लावून करू तयार. तर माझी चक्कर झाली पण काय नाही अडचण, आपल्याला सवय लागलेली सायकल चालायची, लावण्यासाठी मी आलतो. तसं मोटरसायकलवर येणार होतो मी, पण मोटरसायकलवर येणं काही गरजेचं नव्हतं. तर ठीक आहे, इथं सगळे भेटले होते आपले कार्यकर्ते. तर आता मी निघालो परत घरी, तर राहा व्हिडिओमध्ये. चला, किती पाहिजे पाहिजे
ये हमारा है खरवंडी शहर में और हमारा बातचीत हो रहा है अतुल सेठ से.
हा ना, भात अनलिमिटेड स्टॉक आहे माझ्याकडे. बरं चाललं चाललो मित्रांनो, जसं की तुम्ही बघत असताना आता सध्या मी निघालेलो आहे. आता वाजलेली आहेत बघा, पूर्ण अंधार झालेला आहे, म्हणजे सूर्य मावळलेला आहे, भरपूर अंधार होत आलेला आहे. तर आता घराच्या दिशेने चाललो आहे मी, तुम्हाला सांगतो अपडेट काय आहे व्हिडिओमध्ये राहा. चला मित्रांनो, पूर्णपणे अंधार झालेला आहे, एक 7:30 वाजत आलेत पार. बापरे, 7 वाजले असतील माझ्या अंदाजीने. आता मी सायकलीने उतरलो, कारण पुढं एवढा भयानक चढ आला आहे की तो चढ जे आहे ना मी काय चढू शकत नाही, त्याच्यामुळे मला उतरावं लागलं खाली. तर आता मी थोड्याच वेळाने बसतो परत सायकलवर, जातो दमादमाने. इथून मला वाटतंय 8 किलोमीटर राहील अजून, 8. मी जे आहे ना मित्रांनो लवकरच पोहोचलो असतो बरं का, पण मध्येच मित्र कंपनी भेटली आपली. तर फायनली मित्रांनो मी आत्ताच आलो आहे घरी आणि मी सायकल लावली आता परत <laughs> घरामध्ये. आता बाहेर एवढं जपतोय रताळे हो सायकलीला, सायकल जी आहे ना आत नाही ठेवत मी, आता डायरेक्ट बाहेर उठतो. तर मित्रांनो आता लई म्हणजे भयानक, मी कमीत कमी 12-12 24 किलोमीटर सायकल चालली आज. काल एक 30 किलोमीटर चालली, आज 24 किलोमीटर, 2 दिवसामध्ये एक 60 किलोमीटर सायकल चाललेली. तर मला सवय लागूच, तर त्यासाठी मी चालवतो सध्या, तर काय अडचण नाही. तर ठीक आहे, बघूत उद्याचा ब्लॉग पण, त्या उद्याचा ब्लॉग बघण्यासाठी तयार राहा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यावर लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली सबस्क्राईबचं बटन आहे, सबस्क्राईब करून टाका. आणि भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. उद्या काय होतंय तर ते उद्या बघा. तर ठीक आहे, thanks for watching, bye मित्रांनो.